ट्रीटमेंटसाठी आज आले होते आमच्याकडे, तर आता त्यांची ट्रीटमेंट इथं झाली आहे. तर तुम्ही काय सांगू शकाल, तुम्हाला काय दुखायचं, काय त्रास होता आणि इथं ट्रीटमेंट झाल्यानंतर काय फायदा जाणवतोय?
मला कंबरेचा त्रास होता आणि पायासाठी जेव्हा चालायचो तेव्हा टायमिंगला मला पाय चालण्यासाठी किंवा हे खूप दुखायचं पूर्ण. तर ज्या येथे ट्रीटमेंट झाल्यानंतर मला जवळपास 50% बरं वाटतंय आणि मी आता बऱ्यापैकी मला रिलीफ वाटतंय व्यवस्थित.
तर असं फर्स्ट सेटिंगमध्येच 50, 60, 70% सुद्धा लोकांना बरं वाटतं. यांना सुद्धा 50% इथं बरं वाटलेलं आहे. तर अशा पद्धतीने ज्यांना अशा पद्धतीने ट्रीटमेंट्स करून घ्यायचे असतील तर जरूर एकदा व्हिजिट करा. बिना ऑपरेशन ट्रीटमेंट असते. ज्यांना ऑपरेशनची भीती वाटते तर नक्की एकदा व्हिजिट करा. ऑपरेशन हा शेवटचा पर्याय असू शकतो, तर तो तुम्ही नंतर वापरू शकता, पण पहिले एकदा इथं जर बरं झालं तर पैसे, वेळ आणि शरीर हे दोन्ही वाचू शकतं. नमस्कार.